स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज अशाच विषयावर आपण बोलण्यासाठी, संवाद साधण्यासाठी मी उभा आहे. खरं तर काँग्रेसमध्ये मुख्यमंत्रीपदासाठी स्पर्धा लागू लागलेले, एकीकडे महाविकास आघाडी सरकार येण्याआधीच काँग्रेसमध्ये गोंधळ सुरू झालेला आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, विश्वजित कदम असतील, तिकडे यशोमती ठाकूर आहेत, तिकडे थो हे जे बाळासाहेब थोरात हे सुद्धा आहेत. अशा प्रकारे मुख्यमंत्री पदासाठी स्पर्धा काँग्रेसमध्ये लागून राहिले, त्यामुळे एकमेकांना शह देण्यासाठी काँग्रेसची स्पर्धा सुरू झाली. एकीकडे सरकार अजून यायचं आहे तरी यांना जे आहे भाऊगर्दी जे आहे काँग्रेसमध्ये सुरू झालेलं आहे, कारण एकमेकांना शह देण्यासाठी आता काँग्रेसने राजकीय रणनीती आखताना दिसून येत आहे. त्यामुळे जे बाळासाहेब थोरात यांची मुलगीसुद्धा म्हणजे जयश्री थोरात यांनीसुद्धा म्हटलेलं की पुढचं सरकार आमचं येणार आणि बाळासाहेब थोरात हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतात, अशा प्रकारचं विधान केल्यामुळे आता नाना पटोले तिथे सुद्धा आक्रमक झाले. ते सुद्धा त्यांचे कार्यकर्ते बोर्ड लावत असतात की नाना पटोले काँग्रेसचेच मुख्यमंत्री असतील. आणि इकडे विश्वजित कदम आहे, त्यांच्या सांगलीमध्ये सुद्धा त्यांनी बॅनरबाजी केली दिसून येत आहे. यशोमती ठाकूरांची अमरावतीमध्ये बॅनरबाजी आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे सगळे जर बघितलं काँग्रेसचे मुख्यमंत्री होण्याचे सरकार येण्याच्या आधी जे आहे स्पर्धा ते काँग्रेसमध्ये लागून राहिले. त्यामुळे काँग्रेसच्या राजकारणामध्ये बघितलं एकमेकांना शह देण्यामध्येच काँग्रेस नेहमी ठरत असते. कारण काँग्रेसची परंपरा बघितली, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष वेगळ्या गटात असतो, मुख्यमंत्री वेगळ्या गटात असतो, अशी स्पर्धा नेहमी काँग्रेसच्या राजकारणामध्ये राहिलेली दिसून येते. त्यामुळे काँग्रेसमध्येच आता गटबाजी मुख्यमंत्री पदावरून निवडणुकीच्या आधी होऊन दिसत, त्याचा फटका आगामी काळामध्ये काँग्रेसला बसू शकतो. कारण एकमेकांना शह देण्यासाठी नानांचे उमेदवार पाडायचे, विजय वडेट्टीवारांचे उमेदवार पाडायचे, तिकडे थोरातांचे उमेदवार पाडायचे, यशोमती ठाकूरांचे उमेदवार पाडायचे, अशी राजकीय रणनीती आहे जे शेवटला क्षणी ठरणार आहे. त्यामुळे एकमेकांचे उमेदवार पाडण्यासाठी बाबा ह्या गटाचं नको, त्या गटाचं नको, ते त्यांचे संख्याबळ कमी कर, याचं संख्याबळ कर, अशामुळे रा जे आहे काँग्रेसचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतो आणि याचा फायदा जो आहे महायुतीला होऊ शकतो. त्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांनी जरा धीर धरा, महाविकास आघाडी सरकार तुमचं येणार आहे असंही लोक म्हणतायत. आम्ही सुद्धा म्हणतो महाराष्ट्र महाविकास आघाडीच्या लोकांचा कल जो आहे तो ट्रेंड होताना आपल्याकडे दिसून येते. तुम्ही अजून निकाल येऊ द्या, मतमोजणी होऊ द्या, मग मग मुख्यमंत्री पदाचा तुमचा हायकमांड ठरेल, पण त्याच्या आधीच तुम्ही भाषण बांधून उभे राहिलेले, त्यामुळे तुम्ही तुमचं पक्षाचं आणि तुमचं स्वतःचं नुकसान करताना दिसून येत आहे. हे महत्त्वाचं नोंद जे आहे काँग्रेस नेत्यांनी ठेवली गेली पाहिजे.
त्यामुळे शेवटी हायकमांड नेमणार आहे. तुम्ही किती मोर्चे बांधणी केली, तुम्ही किती भाषण बांधून ठेवलं किंवा देव पाण्यात ठेवले, काही फायदा होणार नाही. दिल्लीतून तुमचा मुख्यमंत्री ठरणार, दिल्लीतून तुमचं सगळं काय जे ठरतं. त्यामुळे मोर्चेबांधणी करून एक प्रकारे तुम्ही राजकीय नुकसान करताना दिसून येते. त्यामुळे काँग्रेसमध्येच मुख्यमंत्री पदासाठी इतकी भाषण बांधू लागले, तिकडे नाना पटोले वेगळ्या भूमिकेने असतात. हे सगळं जे आहे काँग्रेसमध्ये सध्या सगळे नाराजी नाट्य आहे जे एकमेकांना शह देण्यासाठी दिसून येते. त्यामुळे काँग्रेसच्या राजकारणामध्ये काय होतं हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे भाषण बांधून असलेले जे आहेत मुख्यमंत्री पदाचे दावेदारांचं ते एकमेकांचं नुकसान करणार हे तितकं खरं आहे. धन्यवाद.